स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंग देवता प्रसन्न, जय रंग देवता प्रसन्न. खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त मौजा खोलीग्राम येथे नवयुवक नाट्यकला मंडळ खोलीग्राम यांच्या सौजन्याने दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला रात्री एक दहा वाजता धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित, निर्माता नितीन नागाळे, दिग्दर्शक घनश्याम उपरीकर, शंतनू कुडमेते लिखित संगीत साता जन्माच्या गाठी. झाडपट्टीमधील एकमेव गाजलेलं सुपरहिट नाटक संगीत साता जन्माच्या गाठी. संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी. शंतनू कुडमेते यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेला झाडीपट्टीमध्ये नंबर वन सुपरहिट दर्जेदार नाटक कलाकृती सादर करीत आहे धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित संगीत साता जन्माच्या गाठी. संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी. दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला रात्र ठीक दहा वाजता या नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी समस्त नाटकरसिकांनी या नाटकाचा लाभ घ्यावा. संगीत साता जन्माच्या गाठी यातील कलावंत किरपाल सय्या, दुधराम कावडे, स्वर घनश्याम उपरीकर, आनंद नाकाडे, रतन सोमवारी, लालू पेंदा, प्रीतम कुमार ढवळे, मिस नैना, मिस करिश्मा, विद्या कुणे, मिस दीपिका. तरी समस्त नाटकरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी. संगीत सात रवी मेंढे, केवळ बगमारे, भागवती कारवार, धन्यप्रकाश ठाकरे साऊंड सिस्टम. तरी संपूर्ण नाटकरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. तुम्हाला जर अशा पद्धतीचे नाटक प्रचारचे व्हिडिओ बनवायचे आहेत तर आमचा मोबाईल क्रमांक आहे नव्वद एकोणपन्नास झिरो नऊ तीस एकतीस. या मोबाईल क्रमांकावर तुम्ही तुमचं बॅनर टाका आणि मोफत मध्ये तुम्ही तुमच्या नाटकाचा प्रचार करू शकता. एकही तुमच्याकडून रुपया लागणार नाही. लवकर आम्हाला पाठवा, जेणेकरून आम्ही तुमच्या नाटकाचा प्रचार लवकरात लवकर करू शकू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. जय रंग देवता प्रसन्न, जय रंग देवता प्रसन्न. खास मंडई निमित्त, खास मंडई निमित्त मौजा खोलीग्राम येथे नवयुवक नाट्यकला मंडळ खोलीग्राम यांच्या सौजन्याने दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला रात्री एक दहा वाजता धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित, निर्माता नितीन नागाळे, दिग्दर्शक घनश्याम उपरीकर, शंतनू कुडमेते लिखित संगीत साता जन्माच्या गाठी. झाडपट्टीमधील एकमेव गाजलेलं सुपरहिट नाटक संगीत साता जन्माच्या गाठी.
संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी. शंतनू कुणबित यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेला झाडीपट्टीमध्ये नंबर वन सुपरहिट दर्जेदार नाटक कलाकृती सादर करीत आहे धनंजय स्मृती रंगभूमी वडसा निर्मित संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी. दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोज शनिवारला रात्र ठीक दहा वाजता या नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी समस्त नाटकरसिकांनी या नाटकाचा लाभ घ्यावा. संगीत साता जन्माच्या गाठी यातील कलावंत किरपाल सय्या, दुधराम कावडे, स्वर घनश्याम उपरीकर, आनंद नाकारे, रतन सोमवारी, लालू पेंदा, प्रीतम कुमार ढवळे, मिस नैना, मिस करिश्मा, विद्या कुणे, मिस दीपिका. तरी समस्त नाटकरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. संगीत साता जन्माच्या गाठी, संगीत साता जन्माच्या गाठी. संगीत साथ रवी मेंढे, केवळ बगमारे, भागवती कारवार, धन्यप्रकाश ठाकरे साऊंड सिस्टम. तरी संपूर्ण नाटकरसिकांनी या नाटकाचा अवश्य लाभ घ्यावा. तुम्हाला जर अशा पद्धतीचे नाटक प्रचारचे व्हिडिओ बनवायचे आहेत तर आमचा मोबाईल क्रमांक आहे नव्वद एकोणपन्नास झिरो नऊ तीस एकतीस. या मोबाईल क्रमांकावर तुम्ही तुमचं बॅनर टाका आणि मोफतमध्ये तुम्ही तुमच्या नाटकाचा प्रचार करू शकता. एकही तुमच्याकडून रुपया लागणार नाही. लवकर आम्हाला पाठवा, जेणेकरून आम्ही तुमच्या नाटकाचा प्रचार लवकरात लवकर करू शकू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.